परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कटंगी बुद्रुक येथील विद्यार्थी यांनी एक हजारच्या वर बीजगोळे तयार केलेले आहेत. जिल्हा परिषद अ, गोंदियाचे सन्माननीय सी ओ माननीय मुरुगानंथम साहेब यांच्या सूचनेनुसार हे आमच्या विद्यार्थ्यांनी एक हजारच्या वर बीजगोळे बनवले. त्याचप्रमाणे पाचशेच्या वर बीजे बीज जमा आहेत. बीजगोळे फेकण्यासाठी आज एक पेड माँ के नाम या उपक्रमासोबतच बीजगोळे आम्ही कटंगी मध्यम प्रकल्प कालव्याच्या डाव्या बाजूला चंद्र आपल्या टोलीच्या बाजूला आम्ही हे या ठिकाणी फेकत आहोत. या ठिकाणी झाडे उगवतील आणि हे माकडांसाठी खायला अ, सोपी त्यांना स- सुविधा निर्माण होईल, जेणेकरून माकडे शेतात येणार नाहीत. हा उपक्रम चांगला आहे पर्यावरण संरक्षणासाठी आणि माननीय अ, जिल्हा परिषद गोंदियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मुरुगानंदम साहेब यांच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या या अ, मार्गदर्शनानुसार हा प्रकल्प यशस्वीरित्या जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कटंगी बुद्रुक येथील विद्यार्थ्यांनी सफल केलेले आहे. धन्यवाद.